या आखरी गिरायक या. दुकानात 20 रुपयाचा एक
फायनली आकाशला घ्या, फायनली घ्यायलाच लावले.
चला मॉर्निंग मॉर्निंग. अंगोलीचा या चालू आहे. मस्त इथं गरम पाणी भेटलं आणि इथं आम्ही आराम केला गाडीमध्ये, कारण की जाम त्रास झालते ना, काहीच दिसत नाही, पुरं हॉटेल नाही का काहीच नाही. आम्ही इथंच थांबलो गाडीमध्ये. तर आंघोळ बिंगोल धवलो, आता रेडी झालो, आता शेगावला जाणार आहो. तर चला अर्धा एक घंट्याचा रनिंग आहे, मग भेटू. रेडी झालेलो आहे आम्ही सगळे, सगळीच्या सगळे. शेगावले पार्किंग बघा, पार्किंग एकदम भारी आहे, डायरेक्ट हायफाय. चला मंदिरात दर्शनाला जाता रस्ता ते एकदम भारी आहे. तिकडं बघा लाईनी चालतात. तर दर्शन तर झालेलं आहे आमचं.
अरे गिरायक राहिलं एवढा पोस्ट राहिला तुम्हाला. हे घ्या 6 घेऊन जा, घ्या 50 6 घ्या, घ्या आखरी गिरायक घ्या. 6 पाकिट कोण देते ना माऊली? हे वाटा लोक ना दुकानात 20 रुपयाचा एक ना, तुम्ही एकच करणार घरी घ्या. घ्या. एकच गिरायक राहिलं.
फायनली आकाशला घ्या, फायनली घ्यायलाच लावले.
काय घ्या दादा माऊली?
फायनली काकाने घ्यायलाच लावलेलं आहे गाईस.
काय दादा किती घेऊन जाणार? हे घरी हॉटेल नेत असतो काय, भरोसा करा जरा.
गाईस तर आकाश
मला दर्शन पण झालं, प्रसाद पण घालला. आता गाडी जवळ आलो. आता निघू. 500 किलोमीटर आहे घर. इथल्या समृद्धी घाटाला 100 किलोमीटर नाही, तिथल्या 400. तर चला आता कंटिन्यू राहू आपल्या ब्लॉगमध्ये. आपण जाऊ आता घरी. बघू शकता, अशी पार्किंग तर कुठल्या मॉलमध्ये पण नसेल एवढी साफसफाई भारी आहे. पार्किंग पण एकदम भारी आहे. इथं नंबर पण आहे. आमच्या आता के मध्ये आहे 15 नंबरला गाडी. म्हणजे भूलभुलैया अजिबात व्हायला नको. एकदम मस्त, एकदम डायरेक्ट स्ट्रिक्ट काम आहे. ट्रॉफिक होणार का, गर्दी होणार नको ना. जाम मोठी पार्किंग आहे. कमसे कम 400-500 गाड्या आरामशीर मारतील. तर चला आता मी वाट बघता. आमची चुकामुक झाली थोडीशी. ते प्रसाद घ्यायला थांबल्यावर आम्ही आलो इथं. तर बघू समृद्धी महामार्गाला लागू किती ठिकाणी थांबू ना काय करू. चला तुम्हाला दाखवतो नंतरच. तीन भिडो अजून आलं नाही, ते कुठं काय माहीत, शॉपिंग करताना. आलं ना बसून राहिलो. आम्हाला सांगित पण नाही. आम्ही उन्हामध्ये जाऊन तरफडत होतो. रिक्षा जाऊन बसून राहिलो. मग <laughs> आलं आलं प्रसाद बिसाद घेऊन आलं. तर चला आता फीट गरम होतं, गाडी बसून निघू आपण डायरेक्ट घरच्या रस्त्याला. 200 किलोमीटर चाललो आम्ही. आता थांबल्या, थोडासा एक घंटा ब्रेक देतो. गाडीला ब्रेक पाहिजे. जे एवढा लांब जायचा, टायरांना रिक्स नको. तर चला आता काही खाय प्यायला बघता. खाय प्यायला तर काही भेटणार तर नाही. तर खायला असतं त्या बरोबर नाही, पटत नाही त्या. मग चहा बी काय प्यायचा असेल त्या चहा कॉफी नाही निघू मग आपण. ते डायरेक्ट 200 किलोमीटरवर थांबू. मला थोडासा चिल व्हायला या काय आहे अमरचा, ते जरा वेगळाच लागतंय. पण काय आता थंडा थंडा व्हायसाठी घेतले. याने पण घेतले चॉकलेटचा. कसा काय लागतं काय माहिती. याने पण घेतले चॉकलेटचा. वेगळाच लागतं. स्ट्रॉबेरी लिवली पण रोजचा आहे, पण काय रोजच्या सारखा लागत नाही.
तर गाईच, तर आकाशने घेतली आता प्यायला. अरे पे, अरे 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 अरे, आज चाल बस दे आता इकडे दे.
आता तुझी वारी.
चालू आहे का?
थांब थांब थांब.
40चा एकच घोट पडला.
40 एकच होत. अर्धा.
नाही इथे. चला आता आम्ही निघायच्या तयारीत आहोत थोडा थोडासा.
हा, टेन्शन मध्ये आलेले आहेत भाऊ, कामामध्ये लफडा.
मी जा रहा हूँ.
हो.
ठेव.
आकाश को माणूस नंतर फोन फिरा मांडा टेकवाला. हो, भावेश पवारला चक्का.
थोडासा ब्रेक घेतले आम्ही. गाडीला आराम पाहिजे ना थोडा थोडा करून, म्हणून. तर त्याला कंटिन्यू राहा. घरी जायला मला वाटतं 8-9 तो वाजतील. आम्ही जेवून घरी जाऊ.
संख्या तुझ्यातला ज्याला आपण करता त्याला फोन ला बोलो तो फोन नाही होतले बोलो.
तर गाईज, आता आम्ही थांबलोय जेवण करायला. तर जेवण करायसाठी कपडे बदलून घेतले ना, काय मला तर आता काही समजत नाही मला.
आता टी टाइम झालेला आहे, 5 5:30 झालं. मग गाडी आम्ही चालू आहे 150 किलोमीटर, आता 200 राहिले. आता आम्ही आराम करतो थोडासा अर्धा घंटा, मग निघतो डायरेक्ट. तर चला आता आम्ही चाललो परत, 150 किलोमीटर राहिले फक्त.
40 रुपयाला नाही, 80 रुपयाला दोन वडापाव होतं. आकाश तरी जागवायला येत नव्हतं तो बा. लास्टला ओंकारने घेतली चालू.
वडापाव पण आऊस.
नको नको, आम्ही घाला दिसतो मी तर
येतो ना काय
जाम घालायचं होतं तुझे.
कष्ट कष्ट त्या व्यक्तीने घेतला.
फुल महिन्यात.
ओंकार, तुझी आहे ड्रायव्हिंग करतो. हा, दारी बिरी नीट कर.
हो हो. आलो आता कसारा उतारलो, आता जेवून डबल समृद्धीला लागू. आता जास्ती लांब नाही, 2 घंट्याचा प्रवास आहे फक्त, 70 किलोमीटर असेल बघ तो सपासप होत. चला आता जेवतो ना जातो घरी. ब्लॉग झाला तर करू, मग एंड करू.
रेडीमेड असेल.
वाव.
हाय गाईज, आम्ही कबाब खायला बसलोय.
घे घे घे.
बाकी.
त्याला खाता राहू खाऊन खाता. गावाचा कार्यक्रम झालेला आहे वाटतं.
कमानी ते जय श्रीकृष्ण. काय रे माऊ पण आली, माऊ पण आली. माऊ सांग दादा आला बोल, आला आला बोल, आला आला बोल, घरी आला काहीतरी बोल, काहीतरी हा बोल, आला बोल ना. आता आरतीन टाकलेला आहे मी एवढा मोठा बंडल. हो हो, ही बघा माऊ वाटच बघत होती. ए माऊ
नमामि. अरे अरे अरे, पाणी पैसे किती भरलेत? पैसे 200 ते 200.
तिथं थांब, तू ये रे.
बाबा
पैसे तर माझ्याच आहेत.
थांब ना, पैसे बघू नाही. पैसाच पैसा. थांब ना, दिसत नाही कुठे गेला.